मेळघाटची आन बान शान मानली जाणारी मेळघाट रेल्वे बंद झाल्यानंतर मेळघाटातील नागरिकांना अकोट, अकोला आणि इतर मोठ्या शहरांकडे जाण्यासाठी मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. इतकेच नव्हे तर अकोट रस्त्यावर कोणतीच बस सेवा सुरू नसल्यामुळे याचासुद्धा फटका प्रवाशांना चांगलाच बसत आहे. या सर्व बाबींना अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मेळघाटवासियांना अकोट जाण्याकरिता व्हाया झरी मार्गाची मंजुरात करून रस्त्याचे बांधकाम युद्धस्तरावर सुरू आहे. ज्यामध्ये महत्त्वपूर्ण आनंदाची बाब अशी की आता लवकरच या रस्त्यावर ST महामंडळाकडून बससेवा सुरू केली जाणार असून ज्याचे नुकसान सर्वेक्षण ST महामंडळ विभागाकडून करण्यात आले आहे. ही बससेवा सावलीखेडा ते अकोट व्हाया झरी मार्गे सुरू केली जाणार असून याबाबत माहिती मेळघाटात पसरताच नागरिकांनी आपल्या आमदाराचे आभार व्यक्त करत आनंद व्यक्त केला आहे. अकोट बस सेवा सुरू झाल्यानंतर मेळघाटवासियांना बाजारपेठ, शिक्षण, आरोग्य व रोजगार या क्षेत्रामध्ये मोठे सहकार्य होणार आहे. सुलेमान मेमन, तस्मीन शेखसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.